नमस्कार, Asha lifestyle तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे बटाटा पापड. तर हे पापड बनवायला खूप सोपे आहे आणि उन्हामध्ये जर वाळत घालायची सोय नसेल तर हे फॅन खाली सुद्धा बनवता येतात. तर मी फॅन खालीच हे पापड इथे सुकवून घेतलेले आहे. मस्त कुरकुरीत असे हे पापड वाळलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मध्यम साईजचे बटाटे घेतलेत आणि बटाटे आपण कुकरला उकडून घेतलेले आहेत. जास्त वेळ लागत नाही. मध्यम साईजचा बटाटा घेतला की अगदी पटकन असा उकडला जातो. तर मऊसूत बटाटा आपण इथे उकडून घेतलेला आहे. आता पाण्यामधून काढला, एक ताटामध्ये काढून घेतल्यानंतर थंड झालाय. आता याची साल काढून घ्यायची. तर असा छोटा बटाटा जरी घेतला ना तरी पण त्याचे खूप छान असे पापड होतात आणि किसणीवरती आपल्याला किस्तासुद्धा येतात, मॅश करता येतात छानपैकी. तर बघा आता संपूर्ण याच्या मी साल काढून घेते आणि बटाटा शिजवताना छानपैकी असा मऊसूत शिजवून घ्यायचा, कडक ठेवायचा नाही. मऊसूत शिजवून घेतला की खूप छान मॅश करता येतो, पटकन अगदी मॅश होतो. तर बघा संपूर्ण बटाट्याच्या इथे मी साल काढून घेतल्यात. आता आपल्याला हा किसणीवरती मॅश करून घ्यायचा आहे. तर खूप सोप्या पद्धतीने तिखट हे पापड आपले खूप छान लागतात. आता किसणी घेतली तर जी मोठी बाजू आहे त्या बाजूने किंवा खूप छोटी बाजू आहे त्या बाजूने न घेता मध्यम साईजची जी बाजू आहे आपली किसून घ्यायची, त्याच्यावरती आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा मी खूप छान असा इथे मऊसूत शिजवून घेतला आहे. मऊसूत बटाटा छानपैकी शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे खूप छान मॅश होतो आणि आपल्याला किसायला खूप सोपं जातं. तर जरी छोट्या आकाराचा जरी बटाटा असला तरी पण आपल्याला खूप सोप्या पद्धतीने मऊसूत जर शिजवून घेतला तर खूप जास्त गाळ करायचा नाही, खूप जास्त कडक ठेवायचा नाही. तर बघा आता अशा पद्धतीने आपण आता बटाटा छानपैकी इथे मॅश करून घेऊया, किसणीवरती किसून घेऊया. आपल्याला जर उन्हामध्ये वाळत घालण्यासाठी जर सोय नसेल तर हे घरामध्ये सुद्धा आपण पापड बनवू शकतो. फॅन खाली सुद्धा आरामशीर हे पापड छानपैकी सुकतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळच्या उन्हामध्ये घरामध्ये ऊन जर येत असेल तर त्याच्यामध्ये ठेवले तर खूप छान असे कुरकुरीत हे पापड कडक अगदी मस्त वाळून तयार होतात. संपूर्ण बटाटा किसून झालाय. आता हा छानपैकी आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण छानपैकी मॅश करून घेऊया. एकसारखा बटाटा आपला इथे झालेला आहे आणि मस्त असे किसून आपण तयार करून घेतलेत. आता एकसारखा करून घ्यायचा आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे. आपण तिखट जर सुरुवातीलाच लगेच जर याच्यामध्ये घातलं तर आपल्या हाताची आग होऊ शकते, त्याच्यासाठी अगोदर मॅश करून घेतलाय. आता याच्यामध्ये आपण तिखट घालून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची सुद्धा जाडसर करून घालू शकता किंवा मग लाल मिरच्या घ्यायच्या आणि मिक्सरला अशा जाडसर वाटण करून घ्यायचे. आपण जर याच्यामध्ये मिरची पावडर जर घातली तर याला रंग खूप असा लालसर येतो, त्याच्यामुळे मिरची पावडर न घालता लाल मिरच्या घ्यायच्या आणि मिक्सरला जाडसर अशा बारीक करून घ्यायच्या. तर बघा मी याच्यामध्ये जाडसर मिरची करून घेतली होती, लाल तिखट ती घालून घेतली आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. आता हाताला तेल चोळून घ्यायचं आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. म्हणजे हाताला तेल चोळून घ्यायचं म्हणजे हाताची आग देखील होणार नाही आणि मिश्रण देखील हाताला जास्त चिकटत नाही. तर आता हे संपूर्ण लाल तिखट घालून घेतल्यानंतर आणि मीठ घालून घेतल्यानंतर एकत्र करून घेऊया आणि पापड बनवण्यासाठी आपलं हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता जरी सुरुवातीला पातळ दिसते पण याचे पापड खूप छान होतात. खूप सोप्या पद्धतीने आपण आता हे बनवून घेणार आहोत. तर बघा आता हे छानपैकी मॅश करून झालेलं आहे. आता याचे सुंदर असे आपण स्वादिष्ट पापड तयार करून घेऊया आणि फॅन खालीच आपण सुकवून घेणार आहोत.
तर याच्यामध्ये मी अजून थोडंसं मीठ घालून घेतलं. आता चमच्याने पुन्हा एकत्र करून घेतलं. हाताला थोडंसं तेल चोळून घ्यायचं आणि सुरुवातीला आपण याचे पेढ्याच्या आकारा एवढे किंवा पापड आपल्याला छोटा मोठा कसा बनवायचा त्याप्रमाणे याचे आपण उंडे तयार करून ठेवूया अगदी छोट्या आकारामध्ये. तर बघा आता हाताला तेल चोळून घेतले, हाताला मिश्रण अजिबात चिकटत नाही. तेल चोळून घेतल्यानंतर एक ताटामध्ये आपण याचे उंडे तयार करून ठेवूया अशा पद्धतीने. खूप मोठा घ्यायचा नाही, याचा खूप मोठा पापड होईल. पेढ्याच्या आकारा एवढे आपण आता याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून ठेवूया, म्हणजे पापड खूप छान असा मध्यम आकाराचा तयार होतो. आता याचे आपण अशा पद्धतीने एक ताटामध्ये गोळे तयार करून ठेवलेत. आता इथे मी प्लॅस्टिकचा कागद घेतलाय, त्याच्यावरती त्याचे दोन भाग करून घेतले आणि त्याच्यावरती तेल चोळून घ्यायचं, म्हणजे याला देखील पापड अजिबात आपला चिकटत नाही. आता दुसरा कागद याच्यावरती ठेवून घेतला आणि एक ब डब्याचं किंवा बरणीचं प्लेट तुम्ही काहीही घेऊ शकता. अशा पद्धतीने झाकण घ्यायचं आणि त्याच्यावरती हलक्या हाताने दाबून घ्यायचं. मस्त असा पापड आपला तयार झालाय, बघू शकता. आणि जर आपल्याला कडाना जाडसर जर वाटला तर बोटाने असा नुसता फिरवून घेतला तर याचा मस्त गोल आकारामध्ये पापड एकदम पातळ असा मस्त तयार होतो. अशा पद्धतीने पापड बनवायला अजिबात वेळ लागत नाही. एकटे जरी असाल तरी खूप प्रमाणामध्ये आपण पापड हे बनवू शकतो किंवा मग आपल्याला जरी कोणी मदतीला नसलं तरी देखील आपण एकटे हे पापड बनवू शकतो, इतके सोपे आहे. उंडे तयार करून ठेवायचे अगोदर एक ताटामध्ये आणि नंतर अशा पद्धतीने पापड बनवून घ्यायचा. तर बघा सुंदर असा एक सारखा आपला पापड इथे झालेला आहे आणि मस्त असे पातळ होतात हे वाळल्यानंतर. आता जरी सुरुवातीला जाडसर दिसत असले तरी वाळल्यानंतर हे पापड खूप असे पातळ होतात आणि हे फॅन खाली पटकन सुकतात, जास्त वेळही लागत नाही. आता ह्याच पद्धतीने संपूर्ण पापड बनवून घ्यायचेत आणि फॅन खाली सुकवून घ्यायचेत आणि दुसऱ्या दिवशी आपण सकाळच्या उन्हामध्ये जरी ठेवले तरी पण हे मस्त कुरकुरीत होतात किंवा फॅन खाली म्हटलं तरी देखील चांगल्यापैकी वाळले जातात. सोय जर असली तर उन्हामध्ये ठेवले तरी देखील चालतील. आता संपूर्ण पापड इथे बनवून झालेले आहे आणि हलकेसे सुकलेले देखील आहेत. बाकीचे बनवेपर्यंत सुरुवातीचे पापड हलकेसे सुकलेत. आता हे दिवसभर असेच फॅनमध्ये ठेवले होते आणि संध्याकाळी तुम्ही बघू शकता पापड इथे आपले चांगल्यापैकी सुकलेले आहे. दोन्ही साईडने मी पलटी करून घेतले होते, दोन्ही साईडने छानपैकी सुकलेत. आता संध्याकाळी असेच मी झाकून ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी याला हलक्याशा उन्हामध्ये आपण ठेवणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता इथे मी घरामध्ये ऊन आलंय तर ते एक कपड्यावरती पापड अशा पद्धतीने उन्हामध्ये ठेवलेले आहेत आणि मस्त कुरकुरीत असे पापड आपले झालेले आहेत. हे पापड आता डब्यामध्ये भरून ठेवण्यालायक अगदी योग्य असे कुरकुरीत झालेले आहेत, मस्त वाळलेले आहेत. आता आपण पापड तळून बघूया. तर हा पापड खूप मोठा असा फुलला जात नाही, पण पापड खायला खूप छान लागतो. उपवासाला अशा आपण दोन तीन पापड जर तळून खाल्ले तरी पण आपल्याला खिचडीची किंवा दुसरं कशाची गरज पडणार नाही, इतके मस्त हे पापड लागतात. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे पापड छानपैकी तळून घ्यायचे. कडकडीत तेलावरती जर तापवले तर खूप लालसर होतात हे पापड. तर गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती ते तळून घ्यायचे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की पापड बनवून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.